नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये पेन न उचलता वर्तुळाची जी प्रश्न विचारलेली आहेत तर ती प्रश्न आपण सॉल्व्ह करणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमची उत्तरे कशी येतील बघा.
कटाकट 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 कटाकट.
टाईपचे सेम गणित तुम्हाला TET, M P S C, U P S C, even S S C, staff selection commission, railway, कोणतीही परीक्षा असो बघा, कोणत्याही पेपरमध्ये तुम्हाला झटकीपट हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. तर सर्वप्रथम हे अशा टाईपचे प्रश्न सोडवण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला पेन नाही उचलायचा आहे, पण तुम्हाला काहीतरी गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी टाळता येईल. तर सर्वप्रथम ह्याच्यामध्ये ते अकराची कसोटी, म्हणजे ह्याच्यामध्ये काय अकराची कसोटी का घेतो आपण ते मी थोड्या वेळाने एक्सप्लेन करतो. पण अकराची कसोटी काय आहे? अकराची कसोटी म्हणजे काय, इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर ह्याला डिव्हिजिबिलिटी रूल म्हणतो. डिव्हिजिबिलिटी रूल मराठीत सांगायचं झालं तर कसोटी म्हणजे काय की अकराने कोणत्या संख्येला निशेष भाग जातो, निशेष भाग जातो ते आपण बघत असतो. निशेष भाग जातो म्हणजे काहीच बाकी उरणार नाही अशी संख्या. बघा अकराची कसोटी काय म्हणते की अल्टरनेट नंबर आहे, म्हणजे समजा तुमच्याकडे एखादी नंबर दिली आहे वन टू थ्री, आता हिला अकराने भाग जातो की नाही हे बघायचं जर तुम्हाला असेल तर ह्याच्या पहिली संख्या आणि ही संख्या यांची बेरीज करायची. एक आणि दोन किती होतं, सॉरी एक आणि तीन किती होतात, चार होतात. आणि चार मधनं मधल्या ज्या संख्या आहेत त्या वजा करायच्या, म्हणजे दोन. किती आलं उत्तर, दोन आलेलं आहे. चार मधनं दोन गेले दोन, तर उत्तर आपल्याला शून्य किंवा अकराच्या पडीत पाट्यात येणारे गणित पाहिजे. म्हणजे काय, एकतर वजाबाकी केल्यानंतर शून्य आला पाहिजे किंवा अकरा आलं पाहिजे, बावीस आलं पाहिजे, तेहतीस आलं पाहिजे, अशा प्रकारचे उत्तर पाहिजे. मॅक्सिमम हे बावीस ते तेहतीस पर्यंत जाईल, ह्याच्यावरती जाणार नाही. मग शून्य अकरा बावीस अशा संख्या लक्षात ठेवा. आता समजा मी संख्या वाढवली, एकशे तेवीस न घेता मी समजा घेतली किती, एकशे पस्तीस घेतली. आता किती झालं, एक आणि तीनची बेरीज केली तुम्ही, चार आला. चारमधनं किती वजा करायचे तुम्हाला, दोन आणि पाचची बेरीज केली, किती आले सात. तर ह्याला पण भाग जात नाहीये, वजा तीन आलेला आहे. त्यानंतर अजून तुम्ही संख्या वाढवली, समजा किती वाढवली, सात आली होती ना, मग मी अजून तीन ठेवला इथे, तर काय येणार आहे बघा, काय येणार आहे यांची बेरीज, पाच हे करून घेतो मी, दोन तीन आणि पाच. ठीक आहे, इथे किती झालंय, एक आणि तीन चार झाले, चार अधिक तीन किती झाले सात, वजा ह्या दोघांची बेरीज केली किती आले, पाच आणि दोन सात. आता किती बेरीज आली आहे किंवा वजाबाकी, यांचे अल्टरनेट नंबरची वजाबाकी बेरीज करून अल्टरनेट नंबरची बेरीज करायची आणि उरलेले अल्टरनेट नंबर, अल्टरनेट म्हणजे म्हणजे एक सोडून एक, एक सोडून एक नंबरची बेरीज करायची आणि जे मधले नंबर आहेत त्यांची बेरीज करून ती वजा करायची. मग आता इथं शून्य आलेलं आहे तर ह्या संख्येला काय होणार आहे, अकराने निशेष भाग देणार आहे. तर बघा इथे जर मी एखादी संख्या घेतली अकराने भाग जाणारी, तर इथे किती आला एकशे एकवीस. हा अकराचा वर्ग आहे, सर्वांना माहिती आहे. एक आणि एकची बेरीज दोन आली, वजा दोन केलं किती उत्तर येतं शून्य. बस एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला इथे अकराची कसोटी लावायची आहे. आणि आता ती का लावायची आणि कुठे कुठे लावायची बघा, त्याचा आपण इथे वापर करणार आहोत. म्हणजे जसं की वर्तुळाचं क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, त्याच्या कंडिशन्स कोणत्या कोणत्या आहेत. वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय असतं, पाया आर वर्ग. मग पाया किंवा पाय, याला पाय म्हणतात. पाया म्हणजे काय, तर पाया म्हणजे बावीस छेद सात असतो, आर म्हणजे तुमची त्रिज्या असते. तर पाय आला म्हणजेच काय, बावीस छेद सात आला. बावीस म्हणजे काय, तर अकरा गुणीला दोन. मग इथे अकराने भाग जातो. सेम तसंच वर्तुळाचे परीघ, वर्तुळाचे परीघ विचारलं, परीघ विचारलं, पा परिघाचं सूत्र काय आहे, दोन पाय आर. मग ह्याच्यामध्ये पण पाय येतो. पाय म्हणजे काय, परत बावीस छेद सात. मग बावीस म्हणजे किती, अकरा गुणीला दोन. म्हणजे तुम्हाला जे काही उत्तर येणार आहे त्याच्यामध्ये अकराचा अंश असणार आहे, इथे पण अकराचा अंश असणार आहे आणि इकडे पण अकराचा अंश असणार आहे. हे जर तुम्हाला बेसिक एकदा माहिती झालं तर हे घनफळ ज्यावेळेस तुम्हाला स्पियर दिलेलं असेल, स्पियर म्हणजे काय, तर काय म्हणता येईल त्याला, घन अशा प्रकारचा थ्री डी काय म्हणता येईल, मला एक्झॅक्टली शब्द आठवना आता मराठीमध्ये, स्पियर म्हणतात इंग्लिशमध्ये त्याला. तर हा ह्याचा जर हे काढला तुम्ही, घनफळ काढला, तर हा काय असतो, four by three pi r cube असतो. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ज्यावेळेस काढावं लागेल ना, तर तुम्ही काही सेकंदात उत्तरं काढाल. कशा, तर अकराच्या कसोटीने. आता बघा, चला डायरेक्ट गणिताकडे जाऊया. एका वर्तुळाची त्रिज्या दिलेली आहे तुम्हाला चौदा सेंटीमीटर. वर्तुळाचे क्षेत्रफळ विचारलंय. आत्ताच मी म्हटलं क्षेत्रफळमध्ये पाय येतो, म्हणजे तुम्हाला काय माहिती पाहिजे, अकराची कसोटी. आता मी अकराची कसोटी लावतो इथे. सहा आणि सहा किती होतात, बारा. बारा वजा एक केला किती आला, अकरा. हे उत्तर असू शकतं, ठीक आहे, मी एक ठेवलं. त्याच्यानंतर एक आणि सहा किती होतात, सात. सात वजा मधला नऊ केला दोन येतं, तर हे उत्तर नाही आहे. त्यानंतर बघा सहा इथे एकशे सहासष्टला एक आणि सहा सात झाला, सात वजा सहा किती झाला, एक झाला, म्हणजे हेही उत्तर नाही आहे. एक आणि सहा किती होतात, सात वजा एक केला सहा येतं, हेही उत्तर नाही आहे. एक वेळेसच अकरा आलेला आहे, तर तिथे काय उत्तर येणार तुमचं, एक. मी गणित सॉल्व्ह करायला अजून घेतलेलं नाही आहे, कुठलाही फॉर्म्युला लावला नाही, मला फक्त अकराची कसोटी माहिती आहे आणि पहिलं गणित इथं सुटलेलं आहे बघा.
त्यानंतर बघा, एका वर्तुळाची त्रिज्या दिली आहे पस्तीस सेंटीमीटर, त्याचा परीघ किती असेल. आता परीघ मी तुम्हाला सांगितलं, परिघामध्ये पण दोन पाया आर असतो. पाया आला पाय आला तर काय घ्यायचं आपल्याला, अकराची कसोटी. दोन प्लस शून्य दोन वजा एक किती झाला एक, म्हणजे हे उत्तर हंड्रेड पर्सेंट नाही आहे. त्याच्यानंतर इथे दोनशे वीस आहे, दोन वजा शून्य किती येतात, दो सॉरी दोन प्लस शून्य दोन येतात, दोन वजा दोन, दोन वजा दोन केलं किती आलं उत्तर, शून्य आलं. मग हे उत्तर असू शकतं, मी इथे मार्क करून ठेवला फक्त. त्यानंतर परत बाकीचे ऑप्शन चेक केले, दोन प्लस शून्य दोन येतील, वजा तीन केलं किती आलं वजा एक किंवा एक, ह्याचं उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर दोन आणि शून्य दोन होतात, वजा चार केलं तर दोन उत्तर येतं, म्हणजे हेही उत्तर नाही. एकमेव उत्तर आलेलं आहे अकराच्या कसोटीमधलं आणि हेच तुमचं उत्तर आहे. डोळे झाकून बाकीचं काही क्रॉस चेक करायची गरज नाही आपल्याला. त्यानंतर बघा, क्रिकेटच्या गोल मैदानाची त्रिज्या एकोणपन्नास मीटर आहे, तर मैदानाचा परीघ किती. परत तुम्हाला त्रिज्या दिली आहे, परीघ विचारलाय. परत अकराचा हे लावलं आपण, चार अधिक शून्य किती होतात चार, वजा नऊ किंवा नऊ वजा चार कुठलंही करा, त्याला काही असं मायनस प्लस नाही आहे. नऊमधनं चार गेले किती राहिले पाच, तर हे उत्तर हंड्रेड पर्सेंट नाही आहे तुमचं. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन ट्राय केला आपण, सातशे पन्नास, सात आणि शून्य किती होतात सात, वजामध्ये पाच केला किती राहिले दोन, तर हेही उत्तर नाही आहे. तीन आणि आठ किती झाले अकरा, अकरामधनं शून्य वजा केले किती राहिलं अकरा, हे एक उत्तर असू शकतं. आता तिसरा ऑप्शन ट्राय केला आपण, आठ आणि दोन दहा होतात, दहामधनं पाच वजा केले मधली तर किती राहिलं पाच, तर हे उत्तर नाही आहे. उत्तर काय असणार आहे तुमचं, चार उत्तर असणार आहे. तुम्ही सगळ्याला फॉर्म्युला लावा आणि परत क्रॉस चेक करा, माझे उत्तरं बरोबर असतील याची शाश्वती ठेवू नका, कारण की कोणताही टीचर परफेक्ट असू शकत नाही. तर माझ्या ह्याच्यात पण चुका होऊ शकतात, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या परीने एकदा प्रत्येकाची उत्तरं चेक करा. आणि ह्याचं उत्तर काय आहे तीनशे आठ. आपण आत्तापर्यंत एकही पेन उचललेला नाही आहे. बघा परत बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे तेराशे शहाऐंशी चौ सेंटीमीटर, तर त्याचा परिघ किती असेल असं म्हटलेलं आहे. तर वर्तुळाचे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे तेराशे शहाऐंशी. आता तुम्हाला पहिले काय करणार तुम्ही की पाय आर वर्ग बरोबर किती येणार, त्याच्यावरनं तुम्ही त्रिज्या काढणार, त्रिज्या काहीतरी एक्स वाय झेड येणार, त्याच्यानंतर तुम्ही दोन पाय आर काढणार. ठीक आहे, परीघ म्हणजे काय दोन पाय आर. आपल्याला काय माहिती आहे की परिघामध्ये पाय आला, पाय घातला की काय करायचं अकराचं कसोटी लावायची. मग इथे बघा दोन आणि एक तीन होतात, तीन वजा तीन शून्य होतात. आता हे एक उत्तर असू शकतं, तरी आपण आपण क्रॉस चेक करणार आहोत. बघा इथे पण काय झालेलं आहे, दोन आणि एक किती झालेलं आहे तीन, वजा तीन इथे शून्य. आता सेम संख्या आहेत, हेही उत्तर असू शकतं. ठीक आहे, ह्याही मार्क केला. त्याच्यानंतर चार आणि दोन, चारामधून दोन गेला, चारामधनं दोन गेला किती राहिलं शून्य, सॉरी दोन राहिले, तर दोन हे उत्तर नाही आहे. दोनामधनं एक गेला, दोन हे उत्तर नाही. आता तुम्हाला परीघ विचारलेला आहे, तर क्षेत्रफळामध्ये किती वेळेस त्रिज्या येते, तर त्रिज्या येते दोन वेळेस, म्हणून ते काय होतं चौरस सेंटीमीटर होतं. तर परिघामध्ये फक्त एक वेळेस त्रिज्या येते, एक वेळेस त्रिज्या येते, फक्त एवढं बेसिक लक्षात ठेवायचं आहे. इथे चौ सेंटीमीटर आहे तर हे फक्त क्षेत्रफळाला येऊ शकतं. आपल्याला परिघाचं विचारलेलं आहे, परिघाचं विचारल्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट गणित बघा. एका वर्तुळाचा परिघ काय दिलेला आहे, एकशे शहात्तर सेंटीमीटर असल्यास त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर. आता तुम्हाला क्षेत्रफळ विचारलेलं आहे तर ऑब्व्हियसली सगळे चौरस सेंटीमीटरमध्येच आहे. आता तुम्हाला काय लावायचं आहे, परिघ म्हणजे काय तर दोन पाय आर, नंतर तुम्हाला काढायचं आहे पाय आर वर्ग. ठीक आहे, दोन पाय आर मधनं पाय आर वर्ग काढायचा आहे. तुम्हाला काय माहिती आहे, पाय आला की काय करायचं, अकराची कसोटी लावायची. मग सहा मधनं चार गेले, खाली उरले दोन, हे उत्तर नाहीये. सहा प्लस दोन किती होतात, आठ होतात. आठ वजा ह्या दोघांची बेरीज केली आठ, किती झाले सहा शून्य, म्हणजे हे उत्तर असू शकतं. परत एकदा आपण परत पुढचं क्रॉस चेक करूया. किती येणार आहे, सहा दोन आणि पाच किती होतात सात, वजा सहा चार दहा, दहा मधनं सात गेले किती राहिले तीन, मग हे उत्तर नाहीये. तीन प्लस दोन पाच होतात, नऊ मधनं पा नऊ मधनं पाच वजा केले किती राहिले चार राहिले, तर हे उत्तर नाही. आपलं एकमेव उत्तर आलेलं आहे तीन. परत एकदा मी कुठलाही फॉर्म्युला काहीच गोष्टी लावलेल्या नाही, मी फक्त अकराची कसोटी लावत आहे. बघा त्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ दिलेले आहे तुम्हाला सहाशे सोळा आणि तुम्हाला काय म्हटलंय त्याचा परिघ काढा. परिघामध्ये माहिती आहे आपल्याला काय येतं, दोन पाया आर येतं. पाय आला की काय करायचं, अकराची कसोटी लावायची. सहा मधनं शून्य वजा केले सहा येतो, हे ऑप्शन नाहीये. अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर, अठ्ठ्याऐंशी मीटर आणि चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. आता दोन ऑप्शन समान आहे आणि आपल्याला माहिती आहे आठ मधनं आठ वजा केले तर शून्य येतो, आठ मधनं आठ वजा केले तर शून्य येतं. आता हे दोन ऑप्शन आहेत तरी सुद्धा ह्याला एकदा ट्राय करूया. काय येतं, आठ मधनं चार वजा केले किती आले तुमचे उत्तर, तर चार आलं. तर हे उत्तर तर कन्फर्म नाही आहे, दोन ऑप्शन कट केलेले. आता जर ऑप्शन बघितले तुम्हाला तर हे चौरस सेंटीमीटरमध्ये आहे, चौरस सेंटीमीटर, आणि ऑप्शनमध्ये एकदा मीटर वापरलेलं आहे, एकदा सेंटीमीटर वापरलेलं आहे. तर आता हे सेंटीमीटरमध्ये आहे त्याच्यामुळे परिघ पण कसा असणार आहे, सेंटीमीटरमध्येच असणार आहे. मग हे ऑप्शन तर डायरेक्ट कट होतं, उत्तर राहतं फक्त एक, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर बघा एका वर्तुळाचा परिघ दिलेला आहे चौवेचाळीस सेंटीमीटर, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती, त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असं म्हटलेलं आहे. आता वर्तुळ म्हणजे क्षेत्रफळ आलं म्हणजे काय, पाय आलाच, पाय घातला की काय करायचं, अकराची कसोटी लावायची.
मेरा तो खून खौल जाता है।
अकराची कसोटी काय म्हणते तर अल्टरनेट नंबरची बेरीज, म्हणजे एक सोडून एक संख्यांची बेरीज. एक प्लस शून्य एक, चार मधनं एक वजा केला किती येतो तीन, हे उत्तर नाहीये. त्यानंतर बघा दुसरं ऑप्शन ट्राय केला आपण, एक प्लस एक अधिक दोन तीन झाले, चारमधनं तीन वजा केले एक राहिला, तर हेही उत्तर नाही आहे. त्याच्यानंतर बघितला की हा प्रश्न एक प्लस चार पाच होतात, पाचमधनं हा चार मायनस केला किती राहिला, एक राहिला, तर हेही उत्तर नाही. उत्तर काय असणार आहे तुमचं, यापैकी नाही. तुम्हाला उत्तर काढायची गरज आहे ह्याच्यामध्ये बिलकुल काही गरज नाही आहे, कारण की तुमचा टाइमच वेस्ट होणार आहे ह्याच्यामध्ये. आपल्याला एक एक मिनटं एक एक सेकंद सुद्धा वाचवायचे आहेत. बघा त्यानंतर बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर बघा आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, आपला व्हिडिओ संपलेला नाही आहे, हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यामध्ये बघा की त्यावरती तुम्ही तुमचे डायरेक्ट प्रश्न पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज अवेलेबल करून देत आहोत. त्यामध्ये कोणत्या कोणते चॅप्टर्स आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि त्यामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज मी घेत आहे. त्याच्यामध्ये एक से एक भन्नाट ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नंतर आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. चौदा मीटर त्रिज्या असणाऱ्या गोलाकार मैदानाला तारेचे तिहेरी कुंपण लावण्यासाठी किती मीटर तार लागेल? आता तारेचे काय आहे, गोलाकार मैदान आहे आणि तारेचे काय लावायचं, कुंपण लावायचं, म्हणजे काय तुम्हाला इन शॉर्ट परीघ लावायचा आहे. मी फेरेच्या कन्सेप्टमध्ये थोड्या गोष्टी सांगितलेल्या आहे की परीघ काय असतो आणि मी प्रत्येक गणितामध्ये सांगतो की परीघ काय असतो. तर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसतील तर एक एक व्हिडिओ माझे थोडेसे डिटेलमध्ये असतात, ते बघत जावा, त्याच्यानंतरच मी हा चॅप्टर घेत आहे. तर परिघ म्हणजे काय, तारेचे गोलाकार मैदान लावायचं म्हणजे त्याला काय करायचं आहे, दोन पाया आर म्हणजे त्रिज्या लावायची आहे आणि जिथं पाय घातला तिथं काय करायचं, अकराची कसोटी लावायची. तर काय करायचं, अकराची कसोटी कशी लावणार, बघा काय दिलेलं आहे, अकराची कसोटी, आपल्याला काही डोकं नाही लावायचं आहे. इथे किती कुंपण लावले तर तिहेरी कुंपण, म्हणजे इथे काय येणार, तीनने गुणाकार होणार, बस ह्याच्यामध्ये काही नाही आहे. चार वजा दोन वजा केले किती राहिले, चारमधनं दोन वजा केले तर दोन, हे उत्तर नाही आहे. सहा आठ आणि एक नऊ, नऊ वजा सहा किती झाले तीन, हे उत्तर नाही आहे. त्याच्यामधनं परत आठामधनं चार माझं मायनस केले तर चार राहिले, हेही उत्तर नाही आहे. दोन आणि चार सहा होतात, सहामधनं हा सहा मायनस केला शून्य राहिला, तर आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक चार. तर बघा अशा प्रकारे आपण जेवढे ह्या टाईपचे गणित आहेत ते सर्व घेतलेले आहे आणि कोणताही पेन उचललेला नाही आपण आजपर्यंत आतापर्यंत. तर काही गणित हे फेल होण्यासारखे पण असतात, म्हणजे असे मेथड फेल होतात. कधी कधी तुम्हाला दोन गणित दोन्ही ऑप्शन असे भेटू शकतात जिथे अकराची कसोटी लागते, पण आपण मोस्टली काय ट्राय केलंय की जिथे लागते असे गणित मी इथे घेतलेले आहेत, तर त्या गणित फेल होणारे असेल तिथे आपण घसरलं तिथं विसरलं हा कन्सेप्ट लावू शकतो, घसरलं तिथं विसरलं. तर त्याचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. तो त्याच्यानंतर तुमचे काही कॅल्क्युलेशनचे जर इश्यू असतील तर ते भरपूर इश्यू तुम्हाला सॉल्व्ह होतील, म्हणजे तुम्हाला कळेल की काही गणित हे नाममात्र सेकंदामध्ये सुटणारी असतात. जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आठवा पाठवा आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका यार.
तो करना परेशान हो गए।